राज्यातील प्राचीन मंदिरांना नवे वैभव मिळणार असून मंदिरांचा कायापालट होणार आहे. जुन्या जीर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. महायुती सरकारने राज्यातील तीन मंदिरांसाठी एकाहत्तर कोटी रुपयांचा निधी दिला. महायुती सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. याचा घेतलेला हा आढावा. पाचशेहून अधिक वर्षांपासूनच्या जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिरांचा कायापालट करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मतदारांच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिरांच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सीकडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आपल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागले आहे.
गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.